स्वर्गीय परिचारक साहेब यांची पुण्यतिथी हे दोन्ही कार्यक्रम पांडुरंग परिवाराच्या वतीनं साजरे करण्यासाठी, त्याचं नियोजन करण्यासाठी आजची बैठक बोलवलेली.
काय ठरलं या बैठकीत, नेमकी निर्णय काय झाले?
वाढदिवस वाढदिवस नेहमीप्रमाणे गेले पंचवीस तीस वर्ष झालं ज्याप्रमाणे आम्ही आमचा परिवार करतो की समाजाच्या उपयोगाला पडणारे कार्यक्रम, मग त्यामध्ये अन्नदान असेल, शालेय विद्यार्थ्याला साहित्य वाटप असेल, शालेय विद्यार्थ्याला खाऊ वाटप असेल, वृक्षारोपण असेल, रक्तदान असेल. पुन्हा यावर्षी नवीन एक उपक्रम आम्ही शालेय विद्यार्थ्यांची दंतचिकित्सा आणि महिलांसाठी आरोग्य शिबिरे वाढदिवसाच्या निमित्त घेण्याचे भरवण्याचे ठरलेले. पांडुरंग परिवाराची संस्कृती आणि कार्यकर्त्याला एक आचारसंहिता घालून दिलेली आहे आणि त्या संस्कृतीच्या आणि आचारसंहितेच्या बाहेर आमचा कार्यकर्ता कधीच जात नाही. आता आमच्या कार्यकर्त्याला काय होतंय, एखादी गोष्ट काय करायची आहे ती नेत्यानं सांगितल्याशिवाय किंवा पार्टीचा आदेश आल्याशिवाय आमचा कार्यकर्त्याला करायची सवय नाही. त्यामुळं काय होतं थोडंसं, आता या वेळेला मात्र आम्ही त्यात बदल करून कार्यकर्त्यांना थोडी मोकळीक दिली आहे किंवा तुमच्या तरुणाच्या दृष्टीनं वाढदिवस साजरा करताना थोडा जल्लोषात होणार साजरा. आता आम्ही सिनियर लोक आहे म्हटल्यानंतर समाजाच्या उपयोगाचे कार्यक्रम घेणार, पण तरुणाचे सुद्धा कार्यक्रम यावर्षी घेण्याच्या दृष्टीनं आम्ही तसं नियोजन केलेलं आहे. आणि जे कोणी आमदार साहेब कोण म्हणले की माणसं कुठनं आणणार, माणसं कुठनं आणणार, माणसं आहेत का नाही पांडुरंग परिवाराकडं, याचं उत्तर योग्य वेळी आपणाला दिलं जाईल. एवढंच सांगू इच्छितो या टायमाला आम्ही फक्त या वेळेला की आम्ही भाड्यानं जे सी बी लावून वाढदिवस साजरा करणारा आमच्या परिवाराची संस्कृती नाही. जो कार्यकर्ता मनापासून त्याच्या स्वतःच्या खर्चानं करल तोच फक्त वाढदिवस, त्याच खर्चावर आमचा वाढ त्याचा वाढदिवस साजरा आम्ही करतो.
मोठ्या मालकांनी जी संस्कृती घालून दिलेली आहे त्या पद्धतीनंच भविष्यामध्ये सुद्धा वाढदिवस होतील. ते वाढदिवसाचे स्वरूप आता आदरणीय आमचे सभापती यांनी सांगितलं की आम्हाला दिलेल्या संस्कृतीप्रमाणेच आम्ही हे वाढदिवस साजरे करणार. त्या ठिकाणी मग आरोग्य शिबिर असतील, काही स्पर्धा असतील, बैलगाडी शर्यत असतील किंवा दंत चिकित्सा असेल किंवा महिलांच्या आरोग्यासाठी जे शिबिर आहे ते भरवलं जाणार. अशा पद्धतीनं. आणि गोपाळपूरला वृद्धाश्रममध्ये तिथं खाऊ अन्नदान करणं ही आमची संस्कृती आहे आणि त्या पद्धतीनं आम्ही वाढदिवस साजरा करणार.
अन्नदान, नवर नवरंगेला अन्नदान.
लोक काय म्हणतात आम्हाला काय त्याचं देणं घेणं नाही. आत्ताच तुम्ही सांगितलं की ते असे म्हणतात की भविष्यामध्ये ते कधीच आमदार होणार नाहीत. अहो, आमदारकी ही त्यांच्या पुढं काय फार हे नाही आहे, कारण छत्तीस वर्ष म्हणजे मोठे मालक पंचवीस वर्ष आमदार होते, त्यांना माणसं गोळा करायची गरज नाही. ब्याऐंशी ब्याऐंशी हजारानं मतांनी निवडून आलेले मोठे मालक होते. हे परिचारक घराण्याला लोकांनी दिलेलं प्रेम आहे. त्यामुळं आपलं मोठ्या पुरात पावसामध्ये आपलं रेडं न्हालंय म्हणून तुम्ही दुसऱ्याला हिनवायची गरज नाही. तुम्हाला ज्या जनतेनं, ज्या तालुक्यानं आमदार म्हणून विधानसभेमध्ये पाठवलंय त्या तालुक्याचा तुम्ही विचार करावा. इकडं पंढरपूर तालुक्यामधल्या जे परिचारकांनी ठरवलंय तेच आमदार झालेत. म्हणजे परिचारक जे ठरवते तेच पंढरपूर तालुक्यामध्ये आमदार होते, हे इतिहास आहे. याआधी बी मा मागच्या पंच पोटनिवडणुकीमध्ये परिचारकांनी ठरवलं होतं, पोटनिवडणुकीत बी आवताडे आमदार झाले. कालच्या दोन हजार पंचवीस चोवीस पंचवीसलाही ठरवलं होतं आवताडेंना आमदार करायचं, परिचारक परिचारकांनी आमदार झाले. आणि स्वतः मोठे मालकांनी ठरवलं होतं मला आमदार व्हायचं, पंचवीस वर्ष आमदार झाले. त्याच्या आधी तात्या टिंगरेंना आमदार करायचं आहे, त्यांनी आमदार करून दाखवलं. ही यांची संस्कृती आहे. हे काम करत असताना दुसऱ्याला कधी नावं ठेवण्याचा प्रयत्न करत नाहीत. परंतु अलीकडे एक फॅशन झाली, परिचारकांना नावं ठेवल्याशिवाय माझं कुठेही नाव निघत नाही. ह्यासाठी ही परिचारकांना टार्गेट केलं जात आहे. आम्ही बघतोय बारसा असू द्या परिचारकांना नाव ठेवायचं, वाढदिवस असू द्या परिचारकांना नाव ठेवायचं. अरे तुम्ही कामाविषयी बोला, तुम्हाला लोकांनी निवडून दिलंय, तुम्ही काय काम केलं त्या माढा तालुक्यासाठी? माढा तालुक्यासाठी विधान भवनामध्ये प्रश्न विचारलं म्हणजे हा विकास नाही. प्रश्न कोणीही विचारतंय, तुम्ही विकास सांगा. प्रशांत परिचारक हे विजन असणारे आमदार, माझे आमदार आहेत, ते माझे आमदार आहेत. त्यांना मोठे मालक पंचवीस वर्ष होते, स्वतःही सहा वर्षे विधान परिषदेवर आमदार होते. पंढरपूर तालुक्याचा आज तुम्ही बघताय ही विकासाच्या दृष्टिकोनातून पंढरपूर शहरामध्ये कुठल्याही बोळामध्ये जावा तुम्ही, कुठल्याही गल्लीमध्ये जावा, कॉन्क्रीटचे रस्ते आहेत, कुणाचं विजन आहे? हे फक्त प्रशांत मालकांचं विजन आहे. आणि अशा लोकांनी ज्यांना विजनच नाही, ज्यांनी आतापर्यंत कामच केलं नाही, अशा लोकांनी प्रशांत मालकाला नाव ठेवणं म्हणजे स्वतःची प्रसिद्धी वाढवून घेण्यासारखं आहे. आणि स्वतःची प्रसिद्धी वाढवून नगरपालिकेला कुठंतरी मला चार माणसं उभा करायला मिळावी ती, जिल्हा परिषद पंढरपूर तालुका पंचायत समितीला कुठंतरी मला चार लोकं मिळावी ती, परिचारकांना नावं ठेवल्याशिवाय यांना लोकं मिळणार नाही ती, हे त्यांना पक्कं माहीत आहे. म्हणून ते फक्त परिचारकांना नावं ठेवते. पण आमचं मत आहे की पांडुरंग परिवाराला विरोधक फक्त विठ्ठल परिवारच होऊ शकतो. हे विठ्ठल परिवारातले नाही आहेत. पांडुरंग परिवाराला परिचारकाला विरोधक फक्त विठ्ठल परिवार होऊ शकतोय, हे आतापर्यंतचा इतिहास आहे. त्यामुळं हे पांडुरंग विठ्ठल परिवारात नसल्यामुळं ह्याने वागणं यायचं आणि काहीतरी बोलायचं आणि माझ्याकडे लोकांनी लक्ष वेधावं ह्यासाठी चाललेलं हे नाटक आहे, ह्याच्यापेक्षा काही नाही. आमचं त्यांना एकच सांगणं आहे की तुम्हाला माढा तालुक्यातल्या लोकांनी निवडून दिले, तुम्ही तिकडे विकास काम करा, तिकडं काय बोलायचं ते बोला, ज्यांच्या विरोधात लढला त्यांचा विषय तुम्ही घेत नाही, हिथं ज्यांचा काय तुमचा संबंध नाही. तुमच्या विरोधात आम्ही लढलेलो नाही, आमचे परिचारक लढलेले नाहीत, उगं उठताय आणि परिचारकांना नावं ठेवत बसताय, याचा अर्थ फक्त परिचारकांना नावं ठेवल्याशिवाय ह्यांची पोळी भाजत नाही, हे सिद्ध आहे.
खरं तर आत्ताच आमचे आदरणीय दादा असतील, आदरणीय प्रशांत भाई असतील, याच्यावरती बराच त्यांनी उहापोह केला आहे. मी आपल्या माध्यमातून एवढंच सांगू इच्छितो की दोन हजार एकवीसच्या पोटनिवडणुकीपासून दोन हजार पंचवीसपर्यंत चार वेळा पक्ष बदलणाऱ्यांनी परिचारकांवरती बोलणं म्हणजे सूर्यावरती थुंकण्यासारखं आहे.